मी गजानन वाघमारे, कृषी मित्र. आज आपण भोकरदन तालुक्यात, जिल्हा जालना या ठिकाणी आज आपण शिमला मिरची, आजची तारीख जी आहे अं, आठ आठ मे दोन हजार पंचवीस. तर आज आपण शिमला मिरचीचा कार्यक्रम, शिमला मिरचीचे आपण प्लॉट इथे बघत आहोत. टेम्परेचरमुळं जे टेम्परेचर आहे टेम्परेचर आहे टेम्परेचर कमी करण्यासाठी आपण नवीन एक प्रयोग केला आहे. तर खाली बघा, तर हे आपण चहाचे कप जे आहे हे या मिरचीला आपण चहाचे कप टाकले इथं, जेणेकरून हे मिरची जळणार नाही. कारण मल्चिंग टाकली, मल्चिंगमुळं टेम्परेचर जास्त हाय होऊ नये म्हणून आपण हे कप टाकले. या कपामुळं तुमची कुठलीही मिरचीचे रोप हे जळणार नाही. आता हे शिमला मिरची आहे. शिमला मिरची जवळपास एक एकरचा प्लॉट आहे, एक एकरचा प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने हे कप टाकले. अशाच पद्धतीने नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओला टाकत आहे. तरी शेतकरी बांधवांनी आपल्या यूट्यूब चॅनलमधून, Gajanan Patil Waghmare हे माझं यूट्यूब चॅनल आहे, या टू you YouTube channel बघण्यासाठी तुम्हाला मी आमंत्रित करतो. धन्यवाद.